नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. सो आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि घराघरामध्ये सगळे बाप्पाच्या तयारीची तयारी चालू आहे सगळीकडे. सो आज अ, गणपती बाप्पाचे जे लागणारे मखर आहेत ते इको फ्रेंडली मखर ज्या ठिकाणी मिळणार आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन आलेले आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला सुंदर सुंदर डेकोरेशनसाठी आयडिया मिळणार आहे. खूप छान छान मखर आहेत. सो ह्या ठिकाणचा ऍड्रेस जो आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तो विरार वेस्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला इकडे बघा मधुरम हॉटेल आहे आणि जस्ट मधुरम हॉटेलच्या बाजूलाच हे Richa Arts म्हणून एक आहे, ज्या ठिकाणी आपल्याला इको फ्रेंडली मखर जे आहेत ते इको फ्रेंडली मखर अवेलेबल आहेत. सो आता इकडे बघा जे गणपतीचे कारखाने आहेत आणि त्याच्याच बाजूला जस्ट Richa Arts म्हणून हे शॉप आहे. ह्या ठिकाणी आपल्याला गणपतीचे वेगवेगळे मखर जे आहेत ते मिळणार आहेत. तर आता आतमध्ये जाऊया आणि बघूया की कोणत्या कोणत्या प्रकारचे मखर आहेत, काय प्राइस आहे, काय कोणत्या रेटमध्ये आहे. सो डिटेलमध्ये व्हिडिओ पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सो चला जाऊया आतमध्ये. तर इकडे बघा आतमध्ये आल्यानंतर आपल्याला किती छान छान मखर पाहायला मिळतील आणि खूप छान अशी क्रिएटिव्ह आयडिया आहे. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही हे सुंदर असं डेकोरेशन करू शकता. तर इथे समोर बघा की हे फोल्डेबल आहेत. आता तुम्ही मी तुम्हाला जे दाखवते ते सगळे मखर जे आहेत ते फोल फोल्डेबल असणार आहेत आणि हे सगळे फोम पासून बनवलेले आहेत. आणि इकडे समोर बघा की स्वामींसाठी पण बघा स्वामींचं अ, त्याच्यामध्ये आपण दाखवलेला आहे फोटो आणि छान असा मखर आहे ह्या ठिकाणी. आणि एल ई डी लाईट ज्या आहेत त्या तुम्हाला खूप सगळ्याच मखरमध्ये एल ई डी लाईट तुम्हाला भेटणार आहेत. मला वाटतं कमी वेळामध्ये तुम्ही अतिशय आणि सुंदर अशी बाप्पाची सजावट करू शकता. आता इथे बघा विठ्ठलांचं पण असं छान असं डेकोरेशन केलंय. एल ई डी लाईटमुळे ते इतकं सुंदर दिसतंय ना की खरंच छान वाटतंय. तुम्हाला अगदी जर वेळ नसेल तर कमी वेळामध्ये तुम्ही सुंदर असं डेकोरेशन आपल्या गणपती बाप्पाचं करू शकता. खूप सारे ऑप्शन तुम्हाला आहेत. तर पूर्ण नजर आता आपण घेऊया. इकडे पुढे पण बघा मस्तच खूपच सुंदर आहेत. इथे पण बघा हे सगळे फोमच आहे, फोल्डेबल आहेत आणि इकडे एक झाड आहे आणि बाकीचे जे आहेत ते अ, हरिण वगैरे लावलेले आहेत. त्याचे रेट वगैरे जे आहेत ते आपण इथले जे ओनर आहेत त्यांना भेटायचं आहे. आणि इथे बघा विठ्ठलाचं असं आहे, पाऊली चालती पंढरीची वारी, तर हे पण सुंदर असं मखर आहे. आता सर्व आपण नजर बघूया. बघा जाणता राजा, तुम्ही घरच्या घरी अगदी सुंदर डेकोरेशन ह्या ठिकाणी करू शकता. आता आपण सर्व डेको मखर जे आहे ते एकदा बघून घेऊया. आणि मला वाटतं खाली सुद्धा बघा अष्टविनायक, अष्टविनायक तुझा महिमा कसा, तर अष्टविनायकचे पूर्ण गणपती अ, हे जे पाठीमागची शीट आहे त्या शीट वरती सगळे गणपती बाप्पांची अ, आपल्याला चित्र पाहायला मिळतील ह्या ठिकाणी. आणि एल ई डी लाईटमुळे ते अतिशय छान वाटतात. कमी वेळात कमी खर्चामध्ये तुम्ही अगदी सुंदर डेकोरेशन या ठिकाणी करू शकता आपल्या इकडे. सो ह्या ठिकाणी यायचं असेल तर ॲड्रेस जो आहे तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्की देते. अजून जी डिटेलमध्ये माहिती आहे ते ह्या ठिकाणचे ओनर आहेत त्यांना आपण भेटूया आणि डिटेलमध्ये व्हिडिओ आपण जी माहिती घेऊया.
सो माझ्यासोबत आता ह्या ठिकाणचे जे ओनर आहेत प्रति प्रतीक, सो प्रतीकला आपण भेटणार आहोत आणि प्रतीक आपल्याला अजून ह्या जे मखर आहेत त्या मखरविषयी अजून माहिती प्रतीक देतील आणि मला वाटतं त्याचे रेट काय आहेत आणि काय काय कशापासून ते हे मखर बनवलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी प्रतीक सांगेल. तर प्रतीक मला सांग की हे जे मखर आहेत ते कसे आहेत किंवा त्याची प्राइस वगैरे काय आहे?
अ, मखर जे आहेत आपल्याकडे हजार रुपयापासून ते बारा हजारच्या रेंजपर्यंतचे आहेत. एक फुटाच्या मूर्तीपासून ते तीन साडेतीन फुटाच्या मूर्तीपर्यंत तुम्हाला मखर भेटतील. माझ्याकडे एक फूटपासून पाच फूटपर्यंतचे मखर आहेत.
आता मला बघ इकडे समोर हा सुंदर असा मखर दिसतो तर ते आणि त्याच्यामध्ये हे पाणी वगैरे पण आहे तर छानच आहे.
असे हा वॉटरफॉलचा मखर आहे हा. ह्याला अ, नकली आसन वॉटरफॉल म्हणतात. हे पूर्ण फोल्डेबल पीस आहे. हा पूर्ण सिंगल पीस येतो. हे सर्व फोल्ड होऊन तुम्ही आरामात बॉक्समध्ये पॅक करून ठेवू शकतात.
हो, पण ते वजनाने हलकं पण असेल ना?
एकदम हलका असते, सर्व वजनाने हलका आहेत.
हे म्हणजे किती फुटाचा गणपती याच्यामध्ये बसू शकतो?
ह्याच्यात दीड फूट, दोन पावणे दोन फूटची मूर्ती तुम्ही आरामात बसवू शकता.
हा, बरोबर.
साडेतीन फूटच्या आहेत. असे तुम्हाला चार फूट पाच फूट पण भेटेल. चार फूटमध्ये भेटणार वॉटरफॉलमध्ये.
म्हणजे आपल्याकडे हजार रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
स्टार्टिंग प्राईस आपल्याकडे हजार रुपयापासून आहे.
आता इकडे मला समज थोडक्यात माहिती जी आहे त्या मखरविषयी सांग की कशा आहेत किंवा काय.
हे सर्व जे मकर आहेत ते हिटलॉन शीट्स ज्याला बोलतात, फोम आपण जे मटेरियल बोलतात त्याच्याने बनवलेले मकर्स आहेत सर्व. आणि एल ई डी लाईट्स वगैरे सर्वांना लावलेली आहे, इन्स्टॉल्ड आहेत.
हो, खरंच खूपच छान वाटतात. एल ई डी लाईटमुळे पूर्ण लुकच चेंज झालाय त्याचा, छान वाटतात.
हां, आणि हे सर्व फोल्डेबल आहेत एकदम.
अच्छा, म्हणजे तुम्ही घरी असं कमी जागेत पण ठेवू शकता.
अं, जर तुम्हाला घरी इन्स्टॉल पण करायचे आहेत, जर तुम्हाला घरी जाऊन एकटा माणूस दहा मिनिटात त्याला इन्स्टॉल करू शकतो, तेवढे सोपे आहेत त्याला.
खूपच छान, अगदी कमी वेळेत सुंदर असं डेकोरेशन होणार आहे. आणि
इथे तुम्ही हे जे बघणार तर आता हे सर्व फ्रेम्सवाले मटेरियल आहेत.
हा, अच्छा, हे फ्रेम आहे पाठीमागे.
हां, फोटो फ्रेम्स जे आपण यूज करतो त्या मटेरियल्सचे सर्व बनवलेले आहेत. ह्याला पण L E D light installed आहेत. हे पण सर्व बॉक्स पॅकिंग येणार, तुम्ही परत रियूज करू शकतात आरामात.
अच्छा,
जेवढे आहेत ते सर्व ऑलमोस्ट सर्वच तुमचे बॉक्स पॅकिंग रियुजेबल आहेत.
मला वाटतं इथे जे आपले मखर त्याच्यातला हजार रुपयावाला मखर कोणता आहे मला दाखवू शकतो का?
हे जे तुम्ही छोटेवाले बघतायत, ह्या एक फूट नऊ इंचीची मूर्ती जे घरी कोकणामध्ये वगैरे मध्ये तुम्ही बघणार तर छोटे छोट्या मूर्ती भरपूर लोक बसवतात, त्यांच्यासाठी आहेत.
हा, आता इकडे बघा, जय श्रीराम. हा. हम्म.
इकडनं भरपूर लोक गावी घेऊन जातात जाताना.
अच्छा, हे म्हणजे हजार,
ह्याच्यात एक फूट दोन फूट दोन्ही साईज भेटतील तुम्हाला अशामध्ये.
हे हजार रुपयाचे. आणि हे वरती जे आहेत हे पण ना, हे खाली जो आहे हा पण हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा हा हे पण हे जो आहे तो आतमध्ये हा
वा, मस्त. आणि पाठीमागचा जो आहे त्याची काय रेंज आहे?
हा जो आहे आता हा पीस तुम्हाला पडेल सहा हजाराच्या आसपासमध्ये.
हम्म, आणि हा वाला?
हा साडेपाच आहे, तो साडेपाचला आहे.
हम्म. आणि इकडे पण जरा डिटेल मध्ये सांग जरा.
हा हे सर्व पाच हजार सहा हजार. आता हा जो ट्रीवाला आहे जंगल थीमचा तो साडेचार हजार आहे.
हम्म.
ह्याच्यात पण एक साईज मोठी पण भेटेल तुम्हाला.
अच्छा.
हे सर्व आता हे लहान साईज आहे, अडीच फूट आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये तीन फूट भेटणार, चार फूट पण भेटणार. सेम अशामध्ये पण आहे. ह्याच्यात पण साईजेस आहेत आपल्याकडे. म्हणजे तुमची मूर मूर्तीची साईज मोठी असेल तरी तुम्हाला आरामात तुम्ही ठेवू शकता.
ओके. तर मला आता अजून सांग की जर हे ऑनलाईन डिलिव्हरी अवेलेबल आहे का तुमच्याकडे?
ऑनलाईन म्हणजे विरारकरांसाठी मी ऑनलाईन पाठवू शकतो. विरारकरांसाठी डिलेवरी चार्जेस पण नाही आहे, मी फ्रीमध्ये देईन त्यांना.
विरारकरांसाठी स्पेशली ऑफर आहे की तुम्ही कॉन्टॅक्ट करून. हा,
जर ते व्हॉट्सअपवरती आम्हाला फक्त फोटो पाठवू शकतात की बाबा हे आमचं इन्स्टावर पेज पण आहे, तुम्ही त्याच्यावरती ह्या सर्व पीसेसचे फोटो पण पाहू शकता.
खूप छान आहे. मला वाटतं प्रतीक, तू अतिशय छान माहिती सांगितलीस आणि विरारकरांसाठी असेल किंवा आपले बाकीचे जे लोक आहेत त्यांना सुद्धा ह्या ठिकाणी यायचं असेल तर मला वाटतं विरार वेस्टमध्ये जर तुम्ही आलात तर विरार अगदी ऑटोने वीस रुपये शेअरिंग ऑटोने मधुरम हॉटेलच्या जस्ट बाजूलाच हे Richa Arts मधून शॉप आहे. सो प्लीज ह्या ठिकाणी व्हिजिट करा आणि आपल्या गणपती बाप्पाला अगदी राजेशाही थाटामध्ये सजवा.